आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
पर्यटन विकास महामंडळाकडून जत येथील प्राणी संग्रहालयात तत्वतः मंजुरी. जत जैवविविधता पार्क प्राणी संग्रहालयास मंजुरी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्याला यश, तालुक्यातून निर्णयाचे स्वागत. जत तालुक्यासाठी महत्त्वाकांक्षी जत जैवविविधता पार्क व प्राणी संग्रहालय निसर्ग पर्यटन प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाला आहे. यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाठपुरावा केला होता. महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळाच्या सतरा नोव्हेंबर रोजी झालेल्या चौतीसाव्या कार्यकारी समितीच्या बैठकीत एकशे सहा कोटी बावन्न लाख बावन्न हजार या किमतीच्या आराखड्यास तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. लवकरच या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला केंद्र शासन व संबंधित प्राधिकरण यांचे अंतिम मंजुरी मिळणार आहे. नागपूर येथील महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळाचे प्रधान मुख्य वनसंरक्षक, वनबल प्रमुख तथा अध्यक्ष कार्यकारी समिती, राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव, अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी, अर्थसंकल्प नियोजन विकास विभागाचे अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीवचे अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सदस्य, पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य वन संरक्षक आदी उपस्थित होते. नागपूर इथं झालेल्या बैठकीत दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पाला जैवविविधता पार्क आणि प्राणी संग्रहालय उभारणीचा आहे. बैठकीतील निर्णयानुसार प्रथम जैवविविधता पार्कची कामं सुरू करण्यात येणार असून प्राणी संग्रहालयाची उभारणी केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण आणि प्रधान मुख्य वन संरक्षक वन्यजीव यांच्या आवश्यक परवानग्या मिळाल्यानंतरच सुरू होणार आहे. प्राणी संग्रहालयाच्या सुरक्षेसाठी प्रस्तावित संरक्षण भिंतीचं बांधकाम देखील केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडील मान्यतेनंतर लवकर करण्यात येईल. या प्रकल्पासाठी आवश्यक निधी राज्य योजना वा जिल्हा वार्षिक नियोजनमधून उपलब्ध करून देण्याच्या अटीवर मंजुरी देण्यात आली आहे. शंभर एकर जागेत प्राणी संग्रहालय जतजवळ उभे करण्याचा मानस आहे. जतला दुष्काळी तालुका म्हणून कलंक पुसायचा आहे. दुष्काळी पट्टा ओळखणारा पर्यटन केंद्र म्हणून ओळखला जावा यासाठी प्रयत्न सुरू केले होते. या प्रस्तावास तत्वतः मान्यता मिळाली आहे. पर्यटन केंद्र बनल्यामुळे रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. जतच्या पर्यटन विकासाला नवे पंख देणारा हा निर्णय स्थानिक पातळीवरील रोजगार, पर्यटन वाढ आणि पर्यावरण पूरक उपक्रमांना मोठी चालना देणारा ठरेल. या निर्णयासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस तसेच वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी मंजुरी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.